राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे प्रथमच त्र्यंबकेश्वर दौऱ्यावर येत असल्याने त्यांच्या उपस्थितीत जिल्ह्यातील प्रचाराचा शुभारंभ होत आहे. त्र्यंबकेश्वर येथे भाजप स्वबळावर लढत असून थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कैलास घुले यांच्यासह नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ दुपारी भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या सभेसाठी आमदार सीमाताई हिरे यांच्या नेतृत्वाखाली ढोलताशांचा गजर, हातात भाजपाचा ध्वज, प्रचंड घोषणाबाजी करत शेकडो वाहनांची रॅली अशोकनगर येथील आमदार सीमाताई हिरे यांच्या कार्यालयातून काढण्यात आली. सातपूर शहरातील विविध भागातून काढण्यात आलेल्या या रॅलीत भाजप पदाधिकाऱ्यांसह सर्व इच्छुक उमेदवार तसेच असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जय श्रीराम, जय श्रीरामचा गजर करीत भारतीय जनता पार्टीचा विजय असो, देवेंद्र फडणवीस आगे बढो, आमदार सीमाताई हिरे आगे बढो असा जयघोष करीत सातपूर भाजपा मंडलाचे अध्यक्ष नारायण जाधव यांच्या मार्गदर्शनात सातपूर शहरातील सर्व भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते शेकडो वाहनांच्या रॅलीतून मोठ्या संख्येने त्र्यंबकेश्वरकडे रवाना झाले.